heart अटॅकचा धोका दिवसेंदिवस वाढत आहे. अगदी वयोवृद्धांपासून ते तरुणांपर्यंत ही समस्या सर्वच वयोगटात दिसून येते. यात अनेकांच्या मृत्यूचं प्रमाणही जास्त असून हार्ट अटॅकला बळी पडणारे पुरुषांची संख्या जास्त आहे. पण काही टेस्टच्या मदतीने heart attack रोखण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. पण या टेस्ट तुम्हाला दर पाच वर्षांनी कराव्या लागतात. कोणत्या आहेत त्या टेस्ट जाणून घेऊयात. व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडांचे प्रॉब्लेम सुरू होतात, तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे शरीर थकल्यासारखं जाणवतं. कोणतंही काम करताना लगेचच दमल्यासारखं होतं, ज्याचा हळूहळू परिणाम शरीरावर होऊ लागतो. त्यामुळे दर पाच वर्षांनी व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची टेस्ट अवश्य करायला हवी. Heart screening. आपण आजूबाजूला असे कित्येक जण पाहतो जे चालता बोलता पडतात, ज्यांना भोवळ येते. अशा व्यक्तींना हार्ट अटॅकचा धोका अधिक असतो. त्यामुळे तुम्ही पंचवीशी क्रॉस करताच दर पाच वर्षांनी हार्ट स्क्रीनिंग करायला हवं. हार्ट स्क्रीनिंगमुळे बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी कळते, जे पुढे जाऊन हार्ट अटॅकचं कारण बनतं. शुगर लेवल. डायबिटीज आता कोणत्याही वयात होत आहे, त्यामुळे वयाची पंचवीशी क्रॉस करताच पुरुषांनी दर पाच वर्षांनी शुगर लेवल नक्कीच चेक करायला हवी. लिव्हर किंवा किडनी फंक्शन टेस्ट. लिव्हर किंवा किडनीचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळे पंचवीशी क्रॉस करताच दर पाच वर्षांनी पुरुषांनी लिव्हर किंवा किडनी टेस्ट नक्कीच करावी. या व्यतिरिक्त मेटाबॉलिझम टेस्ट करणं सुद्धा आवश्यक असतं, कारण याचा संपूर्ण परिणाम तुमच्या हृदयावरती होत असतो. त्यामुळे heart attack रोखण्यासाठी पुरुषांनी दर पाच वर्षांनी या टेस्ट जरूर कराव्यात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.